नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी साक्षी कदम माझ्या गावरान ठसका या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, संडे स्पेशल म्हटलं की आपल्यासमोर चिकन, मटन, फिश हे ऑप्शन येतं. त्यातील फिश हा ऑप्शन माझ्या बऱ्याच मित्रमैत्रिणींच्या आवडीचा विषय आहे. तर माझ्या फिश प्रेमी मित्रमैत्रिणींसाठी मी आज सुरमई करी व सुरमई फ्राय घेऊन आले आहे. ही तिखट झणझणीत करी आणि छान रवा व बेसनाच्या मिश्रणात फ्राय केलेली सुरमई जेवणाची लज्जत वाढविते. तर ही सुरमई साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करायची चला पाहूयात. मैत्रिणींनो, सुरमई फ्राय आणि सुरमई करी करण्याकरता आपल्याला मेन लागणार आहे ती ही सुरमई. ही मी एक मध्यम आकाराची सुरमई घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तसंच आपल्याला वाटण्यासाठी इथं एक बाउल मी मोठा ओलं खोबरं घेतले, हे खवून घेतलेलं आहे. थोडीशी चिंच मी इथं भिजत घातली. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. 1 ते 1.5 इंच मी आलं तुकडे करून घेतलेलं आहे. 7 ते 8 मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. 1 टेबलस्पून जिरं घेतलंय, 2 टेबलस्पून मी धने घेतलेत आणि त्यात हे मिरी आणि लवंगा घेतलेत मी 4-4. 1 बाउल मी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धा बाउल मी रवा घेतलेला आहे. हे आपल्याला फिश फ्रायसाठी लागणार आहे रवा आणि बेसन. तसंच इथं मी तेल घेतलेलं आहे आणि सुक्या मसाल्यांमध्ये आपल्याला हळद, तिखट, मीठ लागणार आहे. मच्छीला लावायला आपल्याला लिंबू लागणार आहे. तर चला सुरुवात करूया सुरमई फ्राय आणि सुरमई करी करायला. मैत्रिणींनो, सुरमई फ्राय किंवा सुरमई करी करण्याची पहिली स्टेप म्हणजे आपली जी हे फिश आहे त्याला मॅरिनेट करणे. त्यासाठी मी इथे हे जे लिंबू घेतले ते आधी आपण ह्याच्यावर पिळून घेऊया. ह्या सगळ्या फिशवर आपण हे लिंबू पिळून घेऊया, अर्ध लिंबू आहे हे. आणि त्याच्यात आता आपण 1 चमचा हळद, 2 चमचे तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि मी थोडंसं मीठ घालणार आहे, कारण या फिशला आपल्या मिठाचं पण हे लागलं पाहिजे, म्हणून मी थोडं मीठ घालते. आणि आता हा जो मसाला आहे तो आपण असा व्यवस्थित सगळा चोळून सगळ्या फिशच्या तुकड्यांना लावून घ्यायचा आहे, सुरमईला लावून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, पाहू शकता मी हे फिश सगळं व्यवस्थित असं मॅरिनेट केलंय. ह्याला दोन्हीकडनं मी हा मसाला व्यवस्थित लावलेला आहे, हळद, तिखट, मीठ आणि लिंबू. आणि हे आता आपण बाजूला ठेवूया आणि आपण आपलं करीचं वाटण करून घेऊया.
मैत्रिणींनो, फिशची पहिली स्टेप आपली पार झाली. आता दुसरी स्टेप म्हणजे आपण हे वाटण करून घ्यायचंय. त्यासाठी मी इथं हा एक बाउल सुकं खोबरं, ओलं खोबरं खोवून घेतलंय, ते घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया हे. तसंच हे जिरं घेतले मी 1 चमचा, ते घेऊया. आलं 1.5 इंच ते घेऊया. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ते घेऊयात. आणि इथं मी 2 टेबलस्पून धणे, 4 मिरी, 4 लवंगा ते घेऊया. आणि आता ही चिंच आहे जे मी भिजत घातली ती थोडीशी कोळून त्याचा रस आपण त्यामध्ये घालूया. आणि आता हे आपण मिक्सरवर बारीक वाटून घेऊया. मैत्रिणींनो, मी मिक्सरवर एकदा हे फिरून घेतले, अजूनही जाडसर आहे. आता ह्यातच आपण आपले सुके मसाले पण ऍड करूया. हळद अगदी अर्धा टीस्पून घालणार आहे मी, कारण तिखटानं कलर येतो छान. हळद जरा कमीच घालूया आपण. त्यातच इथं मी आणखीन 2 ते 3 चमचे तिखट घालणार आहे. मला हे तिखट झणझणीत मच्छी करी हवी आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घाला. आणि मीठ पण मी आत्ताच घालून घेणार आहे. नंतर आपल्याला जर आणखीन हवा असेल तर आपण टेस्ट करून त्यात घालू शकतो. इथं मी आता 2 टेबलस्पून मीठ घातलेले आहे. 2 टेबलस्पून नाही आहे, हे माझे छोटे 2 मसाल्याच्या डब्यातले चमचे. आता आपण पुन्हा हे व्यवस्थित फिरून घेऊया, अगदी बारीक वाटून घेऊया. मैत्रिणींनो, आता मी व्यवस्थित हे वाटून घेतले. आपण पाहू शकता किती छान याची पेस्ट करून घेतली आहे मी. आता आपण करी करायला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, मी गॅसवर कढई ठेवली आणि त्यात आपण 3 ते 4 टेबलस्पून तेल घालून घेऊया. मैत्रिणींनो, आपलं तेल तापलंय. आता आपण त्यात एक कढीपत्ता घालूया आणि आता आपण त्यात हे जे वाटण केलंय ते घालूया आणि व्यवस्थित असं परतून घेऊया तेलाबरोबर. मैत्रिणींनो, हा मसाला जो आहे तो आपण 2 ते 3 मिनिटं तेलावर छान परतून घेऊया. मैत्रिणींनो, 2 ते 3 मिनिटं हा मसाला मी व्यवस्थित तेलाबरोबर परतलाय. आपण पाहू शकता साईडने त्याला थोडं थोडं तेल सुटत चाललंय. आता आपण यात पाणी घालणार आहोत. तर हे ज्या मिक्सरच्या भांड्यात मी हे वाटले त्याच्यातच पाणी घालून ते पाणी आपण ह्याच्यात घालूया. आपल्याला जेवढी करी हवी त्या प्रमाणात आपण पाणी घालायचंय.
मैत्रिणींनो, मला करी जरा जास्त हवी म्हणून मी हे एवढं पाणी घातले. आपण आपल्या अंदाजानुसार पाणी घाला, जेवढी आपल्याला करी हवी तेवढं आपण पाणी घाला. आणि आता ह्या करीला छान उकळी आल्यावर आपण त्यात फिश सोडणार आहोत. एक 2-3 मिनिटात आपल्या करीला उकळी येईल छान. मैत्रिणींनो, आपल्या रशाला छान उकळी आली. आता आपण आपल्या गॅसची फ्लेम लो टू मिडियम घ्यायची आणि त्यात आपण फक्त डोकं आणि सुरमईचं शेपूट आणि एखादा पीस घालूया, कारण बाकीचं आपल्याला फ्रायसाठी ठेवायचं आहे. हे डोकं टाकलं मी आणि हे एक मधला पीस जो ह्याचा असतो हे एवढं टाकलं आणि त्याच्यावर आपण आता झाकण ठेवून मंद आचेवर एक 4 ते 5 मिनिटंच आपण शिजवणार आहोत. आपलं फिश लवकर शिजतं, जास्त शिजवलं तर त्याच्या शितड्या शितड्या होतील, म्हणून आपण एक 3 ते 4 मिनिटंच ह्याला झाकण ठेवून शिजवून घेऊया. मी आता झाकण ठेवते आणि हार्डली 3 ते 4 मिनिटंच आपण हे शिजवणार आहोत, त्यापेक्षा जास्त शिजवायचं नाहीये. मैत्रिणींनो, आपण करी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केली आणि आता इकडं तवा ठेवून त्याच्यावर आपण fish fry करायला सुरुवात करणार आहे. मी इथं गॅसवर तवा ठेवलाय, माझा गॅस लो टू मिडियम आहे आणि मी तव्यात तेल घातलेलं आहे. आपलं हे बेसन आणि रव्याचं मिश्रण तयार होईपर्यंत आपलं तेल सुद्धा तव्यातलं तापेल. आता इथं हे जे बेसन घेतले ते आपण घेऊया. इथं मी अर्धा बाउलच बेसन घेतलंय आणि त्यातला थोडा रवा घेऊया. आता त्यात चवीनुसार आपण हळद, तिखट, मीठ घालणार आहे. हळद 2 चमचे तिखट, आपण फिशला पण तिखट लावलंय 2 चमचे. इथं मी 2 चमचे घालते, आपण आणखीन तिखट हवं असेल तर तिखट घालू शकता. आणि ह्या पिठापुरतंच आपल्याला मीठ लावायचंय, त्यामुळे मी हा माझा छोटा 1 चमचा मीठ घालते. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित हलवून घेऊया. हे सगळे मसाले ह्या रव्या. मैत्रिणींनो, 3 ते 4 मिनिटं झालीत आपण फिश टाकून गॅसवर हे ठेवलंय. आपलं फिश शिजलंय, आपण जास्त नाही शिजवायचंय ते, अगदी परफेक्ट, म्हणजे जास्त शिजलं तर त्यात खाण्यात काही मजा राहत नाही. आपण पाहू शकता आपलं फिश प्रॉपर शिजलेलं आहे, व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि असंच गॅसवर एक 2 ते 3 मिनिटं ठेवूया. तोपर्यंत आपण इकडं fish fry करून घेऊया.
हे जे मिश्रण आहे ते आपण सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे हे बेसन आणि रव्यामध्ये. आणि इथं तुम्ही जर थोडीशी कोथिंबीर टाकली तर ती पण खूप छान वाटते. मी इथं टाकतेय, मगाशी मी सांगायला विसरले. ही मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे धुवून, ती अशी आपण बारीक करून टाकूया आणि तीही या सारणात व्यवस्थित मिक्स करूया. आता एक एक फिशचा हे घ्यायचा आहे तुकडा, मॅरिनेट करून ठेवलेला आपण मगाशी तो, आणि तो या सारणात व्यवस्थित कोट करायचा आहे. या सारणाने असं दाबून दाबून तो सगळा मसाला सगळीकडनं लागेल असं व्यवस्थित हे करायचं आहे, त्याला कोट करायचं आहे हे. आणि आता एक एक आपण तापत ठेवलेल्या तेलात फ्राय करायला सोडूया. अशा प्रकारे आपण सगळे जे फिश आहेत त्याला व्यवस्थित कोट करून असं तव्यावर एकसारखे लावूयात. मैत्रिणींनो, सगळे फिश मी टाकलेत. आता आपण एक एक पलटी करून घेऊया. एक 2 ते 3 मिनिटं झालीत मी टाकले ह्याला. आता व्यवस्थित सगळे फिश पलटी करून घेऊया. जो पहिला टाकलाय तिथूनच मी पलटायला सुरुवात केली. आणि हे फिश सुद्धा आपण लो टू मिडियम गॅसवरच फ्राय करायचे. आम्ही शेवटी टाकले, ह्याला थोडा वेळ राहू देत, मी नंतर पलटी करते. मैत्रिणींनो, हा पण आता मी पलटून घेते आणि दोन्ही साईडनं आपण व्यवस्थित ही fish fry करून घेऊया. लो टू मिडियम गॅसवरच करायचे, नाही तर आपलं हे जे कोटिंग लावले ते करता येईल. मैत्रिणींनो, ही सुरमई ती दोन्हीकडनं मी व्यवस्थित शेकून घेतलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ती व्यवस्थित सर्व करूया. मैत्रिणींनो, तयार आहे आपला Surmai fry आणि surmai curry, की जी चवीला खूपच अप्रतिम होते आणि याचा रस्सा पण मी आज जरा तिखट झणझणीतच केलाय. नक्की एकदा ट्राय करा आणि माझी ही साधी सोपी रेसिपी कशी झाली हे नक्की कळवा. आणि जर ती आवडली तर मला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही वाजवा. त्यानं मला एक उत्साह निर्माण होतो, तुमचं मोटिवेशन मला मिळतं, म्हणून मी अशाच नवीन नवीन रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तरी नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायलाही विसरू नका. धन्यवाद.